तुम्ही सर बेरोजगारीची चर्चा करताना सगळ्या जागतिक भांडवलदार काय म्हणतायत, अर्थतज्ञ काय म्हणतायत याची चर्चा केली आणि तुम्ही एक विकासाचा भ्रम असा पण एक शब्द वापरला. पण रोज या देशामध्ये आणि जगभरामध्ये sharemarket वाढतं आहे, रोज नवे नवे मॉल उभा राहत आहेत, रोज सोने खरेदी उंचावर जाते आहे, जमिनीचे भाव गगनाला भिडले आहेत. असं असतानाही तुम्हाला विकास हा अरिष्टात जातो आहे किंवा विकासाचा भ्रम आहे हा, असं तुम्हाला काय वाटतं?
हा प्रश्न कोणालाही पडण्यासारखा आहे की तुमच्या मोठ्या शहरांमधले मॉल आणि सोन्या चांदीची दुकानं, संध्याकाळचे हॉटेल, वाढणाऱ्या कार्स, मर्सिडीजचा खप वाढतोय, हे सगळं अगदीच बरोबर आहे. पण विकासाचं अरिष्ट याचा अर्थ सगळीकडचे सगळं बंद पडलं आहे असं होत नसतं. पेशवाईच्या काळामध्ये आपण अरिष्टात होतो असं जर म्हटलं तर त्यावेळेला एकीकडे मेजवान्या होत होत्या, दक्षिणा वाटल्या जात होत्या आणि एक वर्ग अतिशय चैनीमध्ये जगत होता आणि बाकीचे मात्र काय विपन्नावस्थेमध्ये जगत होते त्या काळात, याची वर्णनं आपण वाचलेली आहेत. त्यामुळं अरिष्ट याचा अर्थच नीट जर समजून घेतला शास्त्रीय पद्धतीने तर तो असा आहे की हे विरोधाभास आणि ह्या विसंगती टोकाच्या होणं आणि वाढत जाणं. साधी गोष्ट आहे, लोक सोन्या चांदीमध्ये, जमिनीमध्ये, शेअर सट्टेबाजीमध्ये आणि स्पोर्ट्सच्या सट्टेबाजीमध्ये पैसे का गुंतवत आहेत? खरं अर्थशास्त्र असं सांगतं की पैसे हे उत्पादक व्यवहारामध्ये गुंतवले गेले पाहिजेत. पण उत्पादक व्यवहारामध्ये न गुंतवता लोक पैसे शेअर मार्केटमध्ये ट्रान्सफर करतायत, कारण त्यांना तिथे जुगारी पद्धतीचा नफा कमवायचा आहे ताबडतोबीचा. त्यामुळं sharemarket खूप वर जात आहे. मग लोकांना असं वाटतं की sharemarket वर गेलं म्हणजे विकास होतोय. खरं तर त्याचा अर्थ उलटा आहे की दुसरीकडं प्रॉफिट नसल्यामुळे ते सट्टेबाज भांडवल शेअर मार्केटमध्ये गेलं आहे. That itself म्हणजे हे स्वतःच एक लक्षण आहे की कारखाने नवे उघडण्यासाठी संधी नाही आहे, कारण लोकांना खरेदी करता येत नाही, त्यामुळे मार्केटमध्ये कारखाना उघडण्यात आता रस नाही आहे. माझ्याकडे भांडवल आहे, ते मी सोन्या चांदीत घालतो, ते मी जमिनीत घालतो, ते मी शेअर मार्केटमध्ये घालतो. त्यामुळे ज्याला तुम्ही विकासाचं लक्षण समजा किंवा समजता ते खरं तर विसंगतीचं आणि संकटाचंच लक्षण आहे. नाही तर हे सगळे पैसे वाढत्या कारखान्यांमध्ये, सेवांमध्ये गुंतायला पाहिजे होते, शेतीमध्ये जायला पाहिजे होते, शेतीत रोजगार वाढायला पाहिजे होता, उत्पादन वाढायला पाहिजे होतं, बंद पडणारे उद्योग हे बंद न पडता चालायला पाहिजे होते. अलीकडेच आकडा आलेला आहे, 18 लाख उद्योग बंद पडले. म्हणजे तुम्ही जाल तिथं तुम्हाला असं दिसतं की उत्पादक अर्थव्यवस्था खड्ड्यात निघालेली आहे. शेती असो, छोटे इंडस्ट्रीज असोत, काही मोठे उद्योग असोत, मॉलसुद्धा बंद पडतायत बरं का. गेल्या 5-7 वर्षात तुम्ही बघितलं तर मोठमोठ्या शहरामधले मॉल बंद पडता आहेत. आणि जर तुम्ही कुठल्याही रस्त्यावरून फिरलात तर तुम्हाला 6 महिन्यामध्ये त्या 10 गाळ्यांपैकी 3-4 गाळ्यांमधले दुकानं बदललेली दिसतात, बंद पडलेली दिसतात. कारण लोक दुकानं उघडतायत, बंद पडतायत, व्यवसाय सुरू करतायत, बंद पडतायत. तर हे लक्षणच स्पष्ट सांगतंय की आपला विकास अरिष्टात आहे. हे झालं आर्थिक बाबतीमध्ये. पण तुम्ही पर्यावरणाचं अरिष्ट लक्षात घ्या, तुम्ही हवामानाचं अरिष्ट लक्षात घ्या, तुम्हाला असं दिसेल की प्रत्येक क्षेत्र हे अरिष्टामध्ये आज गेलेलं आहे. आणि त्याचा परिणाम आपल्याला तरुणांवर होताना दिसतोय. तरुणांच्या मधली बेरोजगारी आपल्याला एक प्रकारच्या अस्वस्थ मानसिकतेत होताना दिसते. आणखीन एकच तुम्हाला उदाहरण सांगेन मी. तुम्ही मुंबईपासून छोट्या गावांपर्यंत आकडेवारी पहा, तुम्हाला असं दिसतं की परागंदा होणारी माणसं, घर सोडून जाणारी माणसं यांची संख्या वाढत निघालेली आहे. मनोरुग्ण होणारी माणसं यांची संख्या वाढत निघालेली आहे. म्हणजे माणसांना जगणं देखील नको वाटण्यासारखी परिस्थिती आहे. विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, स्मॉल स्केल इंडस्ट्रीवाल्यांच्या आत्महत्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांच्या आत्महत्या, आकडेवारी काढून बघा, सतत वाढताना दिसते. त्यामुळं हे अरिष्ट म्हणायचं कारणच हे आहे की हे अर्थव्यवस्थेपासून मानसिक अवस्थेपर्यंत, संस्कृतीपासून ते तुम्हाला असं दिसतं की पर्यावरणापर्यंत आपला समाज हा आत्ता एका प्रकारच्या संकटात अडकलेला आहे. आणि त्याच्याकडं चर्चा न करता त्याच्याकडं दुर्लक्ष करून कुणी हा धर्म, कुणी तो धर्म संकटात आहे, कुणी राष्ट्र संकटात आहे, हे जे सगळं चाललेलं आहे ते त्या संकटाला भिडायच्या ऐवजी तिथून लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून त्याला एका अर्थी भ्रामक विकाससुद्धा म्हणता येतं.